नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवलीतील खोणीगाव परिसरात म्हाडाच्या इमारती बांधण्याचे काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी याच म्हाडाच्या बारा इमारतीतून कॉपर वायर्स चोरीस गेली. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासण्या सुरू करत चोरीत वापरण्यात आलेली गाडी शोधून काढली आणि पुण्यात एका घरात छापा मारत या दोन्ही सराई चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. चंदू शिंदे आणि भास्कर महाडिक अशी या चोरट्यांची नावं असून या दोघांकडे विचारपूस केली असता हे दोघेही इमारतीतील वायर चोरण्यात सराईत आहे असे समोर आले. या दोघांवर राज्यभरात अनेक गुन्हे दाखल आहेत. चोरट्यांची वेगवेगळी टोळी या दोघांचा वापर वायर चोरीसाठी करते. पोलिसांनी यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला आहे आणि या चोरीच्या प्रकरणात म्हाडाच्या कामातील कामगार कोणी सामील आहे का या बाजूने देखील तपास करीत आहेत. The bureau report, Discovery T V News.
खोनीगाव प्र प परिसरात एक म्हाडाचं बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे. एक तेरा ते चौदा मजल्याच्या बिल्डिंग आहे. अशा तेरा बिल्डिंगांचं काम चालू आहे. तेथे केबल टाकण्याचंही काम चालू आहे. त्या केबलमध्ये कॉपरची तार वापरल्या जाते. ती कॉपरची तार ह्या चोरट्यांनी चोरून ती पुन्हा परिसरात घेऊन गेल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि चोरीची तक्रार आमच्याकडे दाखल झाली. जवळपास पंधरा लाख किमतीची चोरीची गुन्हा आम्ही घरफोडीचा दाखल केला होता आणि ती तक्रार प्राप्त झाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब आणि त्यांची टीम यांनी गोपनीयरित्या याचा तपास सुरू केला. रेकॉर्डवरचे आरोपी तपासले आणि त्यांच्या माहितीमध्ये असं समजलं की आरोपी पुण्याला आहे. त्यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना रवाना केले आणि आरोपीची गोपनीय माहिती काढून दोन आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेले आहे. त्या आरोपीकडून जवळपास साडेसहा लाखाची सहा लाख चाळीस हजाराची त्यांनी कॉपर वायर आणि चार लाखाची एक स्विफ्ट कार जी गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती जप्त केलेली आहे. दोन आरोपी अटक केलेले आहे. अजून या गुन्ह्याचा तपास चालू आहे. इतर आरोपी अजून अटक करायची आणि मुद्देमाल हस्तगत करायची कारवाई चालू आहे.
सर, आपण जर
सध्या तपास हा प्राथमिक स स्वरूपात चालू आहे. त्या अनुषंगानेही आमचा तपास चालू आहे की यांनी अजून कुठे कुठे गुन्हे केले आहे त्याची माहिती आम्ही घेत आहोत. नाही, क स्थानिक नाही, हे आरोपीच आहे. प्रोफेशनल आरोपी आता सध्या तरी दिसत आहे या प्रकारच्या चोरी करणारे. याच्या पाठीमागे कोण आहे, त्यांचे कोणी इतर साथीदार आहे का, याचाही शोध आम्ही तपास चालू आहे आमचा.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.